नशेच्या 900 गोळ्या जप्त, तीन आरोपीस अटक. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास बातमी मिळाली की रवी पवार हा इसम सांगली रेल्वे स्टेशनजवळील लक्ष्मीनारायण गेट ब्रिजचे बंद इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विक्री करण्याकरता येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, राजपत्रित अधिकारी विनोद कुमार चव्हाण, नायब तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली जयश्री संदती, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली यांनी सदर ठिकाणी जाऊन निगराणी केली असता संशयित इसम हा हातात पिशवी घेऊन येत असलेला दिसला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव रवी सिद्धराम पवार, वय वर्ष 36, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, माकडवाले गल्ली, सांगली असे असल्याचे सांगितले. त्याचे अंगझडतीमध्ये त्याच्याकडील पिशवीमध्ये नशेच्या गोळ्यांची 60 पाकिटे आढळून आली. सदर नशेच्या गोळ्या त्याचे नातेवाईक प्रकाश मल्लू पवार, राहणार कुर्ला, मुंबई यांच्याकडून आणले असून पुढे जादा दराने विक्री करण्याकरता कुरिअर बॉय म्हणून त्याचा पुतण्या रोहन पवार, आयर्न कांबळे यांचा वापर करीत असल्याचे त्याने कबुली दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक, पंच व उपस्थित अधिकारी यांच्या समक्ष रवी सिद्धराम पवार, वय वर्ष 36, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, माकडवाले गल्ली, सांगली यास ताब्यात घेतले असून त्याच्या ताब्यातील 7,458 रुपये किमतीच्या नशेच्या गोळ्यांची 60 पाकिटेही जप्त केली आहेत. रोहन साहेबराव पवार, वय वर्ष 21, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, माकडवाले गल्ली, सांगली व आयर्न बजरंग कांबळे, वय वर्ष 22, राहणार शांतीनगर अंगणवाडीजवळ, सांगली यांनाही तपासकामी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाला आहे. सदर गुन्ह्यातील परागंदा आरोपी प्रकाश मल्लू पवार, राहणार कुर्ला, पाण्याच्या पाईपलाईनजवळ झोपडपट्टी, मुंबई या सर्वांविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐलापुरे यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.